पावसाळा म्हटले की भजी, सगळ्यात आधी आपल्याला आठवतात भजी आणि चहा. आवाजावरूनच कुरकुरीत आणि खावीशी वाटणारी ही भजी आपण आज पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कांचन, कांचन होम रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण मूगडाळीची भजी कशी करायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी अर्धा कप मूगडाळ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन त्यामध्ये पुन्हा पाणी टाकून दीड ते दोन तास भिजत घालायची आहे. डाळ दोन तास भिजल्यानंतर आपण मिक्सरमध्ये थोडीशी बारीक करून घेणार आहोत. दोन चमचे होईल एवढी डाळ मी बाजूला वाटीमध्ये काढून घ्यायची. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घेतली आहे. त्यामध्ये दोन तीन मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचे. जास्त बारीक नाही करायचंय, थोडंसं जाडसर राहिलं तरी पण चालेल, भजी कुरकुरीत होतील. वाटलेल्या डाळीमध्ये सगळ्यात आधी मी बाजूला काढून ठेवलेली डाळ टाकली आहे. त्यानंतर एक कांदा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि खूप सारी कोथिंबीर. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचंय. आता आपण कढईमध्ये भजी करून घेणार आहोत. आधी मीडियम साईजवर तेल गरम करून घ्यायचे, नंतर फ्लेम लो करून छोटी छोटी भजी काढून घ्यायची. थोडासा तांबूस कलर झाल्यावरच भजी पलटून घ्यायची आहेत. लो फ्लेमवरच ही भजी तळून घ्यायची आहेत. आलटून पलटून दोन्ही बाजूनी भजी छान तळून घ्यायची आहेत. एकदम कुरकुरीत आणि चविष्ट मुगाची भजी. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल ही भजी किती कुरकुरीत झाली आहेत. थंड झाल्यावर ही भजी अजून कुरकुरीत होतात. तर आजची ही रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.